नमस्कार, गुड मॉर्निंग. मी स्नेहा, Aapla Urvansh YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी आपल्या यूट्यूब फॅमिलीला कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळीच माझे 2-3 असे पार्सल आले, तेच पार्सल घेऊन मी वर आले. आता भरपूर अशी ऑफर चाललेली, तर मी भरपूर असे शॉपिंग केलेली दिवाळीसाठी आणि त्या पार्सलमध्ये काय आहे तर त्याचा पण मी एक मोठा व्हिडिओ बनवणार आहे, तर नक्की तुम्ही बघा. Aapla Urvansh आलेला, त्याची दीदी त्याला वर घेऊन आलेली. तर हा व्हिडिओ जरा टाकायला मला उशीरच होत आहे, त्यासाठी सॉरी. मी म्हटलं चला आज वेळ आहे तर आपण हा व्हिडिओ एडिट करून टाकूया. तर काल मी कपडे धुतलेले, ते काही वाळलेच नव्हते, ते सकाळी उठल्याबरोबर ते कपडे वाळू टाकले आणि ते वाळत नाही तर मग इकडे मी घडी वगैरे करून ठेवले. आणि इकडे माझे जे पार्सल आले होते ते मी इथंच ओपन करून बघितले, पण ते तसेच ठेवलेले. पण म्हटलं आता Urvansh आलेला आहे तर जागच्या जागी ठेवूया, नाहीतर तो फेकाफाकी करतो. तर माझं कसं आहे, पार्सल आले की मी लगेच ओपन करून बघते, काही प्रॉब्लेम असला, डॅमेज असला तर मग रिटर्न करायला बरं. तर त्यामध्ये मी उर्वांच्या बड्डेसाठी सामान बोलवलेलं. आता उर्वांचा बड्डे पण जवळ येत आहे, तर मी भरपूर गोष्टी पण उर्वांच्या बड्डेसाठी बोलवल्या आहे. त्याचा पण मोठा एक व्हिडिओ बनवेल, तो पण नक्की बघा. तर इकडे मी सोफ्याचे कवर चेंज करायला घेतलेले, जे दसऱ्याला नवीन कवर लावले होते ते काढून घेतले आणि इकडे जुने कवर लावून घेतले. मी म्हटलं दिवाळी जवळ आली, 2 दिवसावर आली की नवीन कवर लावूया, मग घर छान असं नवीन नवीन वाटतं छान. तर मग नवीन कवर काढून ठेवले आणि इकडे जुने कवर सगळे लावून घेतलेले. Aapla Urvansh पण झोपलेला होता. मी म्हटलं तो झोपून आहे तोपर्यंत पटपट कामं आवरूया, नाही तर तो उठला की फेकाफाकीचं त्याचं काम चालते. तर इकडे माझे सोफ्याचं कवर होत नाही लावून, तर Urvansh पण उठलेला, उठत नाही तर मग त्याला ॲपल वगैरे कट करून दिला. ॲपल वगैरे खात नाही तर मग त्याला अभ्यासाला बसवलेलं. आता त्याचे पेपर पण आहेत 8 तारखेपासून. तर इकडे बघा उर्वांचा अभ्यास चाललेला. आजपर्यंत त्याला भरपूर अशा सुट्ट्या झालेल्या, अष्टमी, नवमी, दसऱ्याचे वगैरे त्याच्या स्कूलकडूनच त्याला 5-6 दिवस सुट्ट्या होत्या. त्याने भरपूर अशा सुट्ट्याचा आनंद घेतलेला. आणि इकडे माझी बांगडी फुटलेली, तर मग ते पण चेंज करून घेतली. मला हिरव्या बांगड्या घालायला आवडतात, पण त्या एक दिवसाच्या वर काही माझ्या हातात टिकत नाही. मी म्हटलं चला आपले मजबूत कडेच लावून घेऊया. मग इकडे कडे लावले आणि लागले कामाला. तर आज मी बेडरूम साफ करणार होती, तर सगळ्यात आधी उर्वांचा टेंट साफ करायला घेतलेला, कारण की त्याचा टेंट मधात येत होता, साफसूफ बेडच्या खालून वगैरे करायचा होता. तर आता उर्वांच्या टेंटमध्ये काही तेवढा कचरा नसतो, भरपूर त्याच्या खेळणी मी उचलून ठेवलेल्या. तर आता उर्वांच्या टेंटमधून पण काही तेवढा कचरा निघालेला नाही. आणि इकडे लगेच मग मी बेड वगैरे साफ करायला घेतलेला. बेडच्या तीनही बाजू होत्या त्या साफ करून घेतल्या. तर त्यामध्ये काही कचरा वगैरे तर नव्हता, नुसतं धूळ होती. आणि समोर समोर तर रोज मी झाडतेच बेडच्या, तर तिथून तर काही नाही, पण त्याच्या आतमध्ये झाडाला थोडासा प्रॉब्लेम जातो. तर मग मी आज चांगलं सगळीकडून झाडून घेतलेलं, भरपूर असे धूळ आणि भरपूर असे उर्वांच्या खेळणी पण निघालेल्या. तर माझी असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर इकडे मग मी सगळी बेडरूम साफ करून घेतली. सगळी तर म्हणता येणार नाही, कारण की अलमारी आणि ड्रेसिंग वगैरे साफ करायचा बाकीच ठेवलेला. मी म्हटलं आता वेळ आहे तर फक्त निदान बेडच्या खालून तरी साफसफाई करूया. तर मग ते साफसूफ करायला घेतलेली आणि इकडे बेडच्या साईडला बॅग वगैरे ठेवलेल्या होत्या, त्या आपण उचलवाचल करून साफ करून घेतलेलं. त्याच्या खाली वगैरे तर काही कचरा नव्हता, कारण की मी एक दोन दिवसाआड ते बॅग सरकून तर साफ करत असते, फक्त बेडच्या आतमध्ये हात जात नाही, तर तिथेच भरपूर असा कचरा निघलेला, धूळ अशी. मग सगळ्या बॅग वगैरे उचलून साफसूफ करून घेतलं आणि मग त्या जागच्या जागी बॅगा वगैरे ठेवून दिलेल्या. तर बॅगा तर काही ठेवायला जागा नाही, त्या अशाच ठेवाव्या लागतात. मग लगेच अलमारीच्या खालून वगैरे साफ करून घेतलेलं. तर बघा, कसारा तर काही नाही, उर्वांच्या खेळणीच निघणार. सगळीकडे धूळ आणि उर्वांच्या खेळण्याच पसरलेल्या. त्याला कोणतीही गोष्ट भेटली की तो बेडच्या खाली टाकणार किंवा अलमारीच्या खाली टाकणार, त्याचं हेच चाललेलं असतं. तर मग त्याच्या भरपूर अशा खेळणी पण जमा झालेल्या, ज्या आजपर्यंत दिसत नव्हत्या. त्या बॉल वगैरे बेडच्या खाली इकडे तिकडे सगळा पसारा निघलेला. बघा किती असा पसारा झाला. तर मग आता कचरा काढून होत नाही, तर लगेच मी जागच्या जागी पण सगळं सामान ठेवून दिलेलं. सगळं कोणता कोणता साफ करून घेतला. फक्त आता अलमारीचे कपडे आणि ड्रेसिंग साफ करायचा राहिलेला, तर मी म्हटलं ते उद्या वगैरे करूया. इकडे सगळं साफसूफ होत नाही तर मग उर्वांचा टेंट वगैरे जागच्या जागी ठेवून दिलेला, त्याची गाडी वगैरे. आता त्याचे भरपूर खेळणे उचलले आहे, तर आता काही टेन्शन नाही. त्याचं लक्ष नसलं की मी भरपूर ज्याच्या त्याच्या बिनकामाच्या गोष्टी असतात त्या कमी करते, नाही तर त्याच्यासमोर त्याच्या खेळणी जर आपल्याला उचलायला गेलो, कमी करायला गेलो तर तो ओरडतो. तर मग त्याचा छान असा टेंट वगैरे ठेवून दिलेला. सगळं घर आपलं छान असं साफ झालेलं. मग दरवाजाच्या बागचं थोडंसं बाकी होतं, तर मग तिथूनही थोडंसं झाडझूड करून घेतलेलं. कचरा तर काही नाही, उर्वांची बॅट बॉल त्याच्या दरवाजाच्या मागे पडलेली होती. इकडे छान अशी कार्पेट टाकली आणि आपलं मस्त असं घर तयार झालेलं. आज कोजागिरी पौर्णिमा होती, तर मला बासुंदी वगैरे बनवायची होती. तर इकडे छान दूध वगैरे आटायला ठेवलेलं. आधी तर लक्षातच राहिलेलं नाही, मोबाईल घेऊन बसले तर मला स्टेटस दिसलेला. मी म्हटलं चला आज कोजागिरी पौर्णिमा आहे तर दूध आटवूया. तर 1 लिटरच दूध होतं सकाळी आलेलं, तेच मग आटवायला घेतलेलं. इकडे वर येत नाही तर बघा Urvansh आपली खेळणी घेऊन आलेला, कारण की रात्री 12 वाजेपर्यंत जागायचं होतं. ओहो तर बासुंदीच राखायला बसलेले. मस्त छान आम्हाला 1 लिटरमध्ये 3 वाट्या बासुंदी झालेली.